भाजपला एकनाथ शिंदे यांची गरज संपली आहे का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. सरकार स्थापनेपासून एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये आलबेल नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान ही चर्चा सुरू असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंना डबल धक्का दिल्याची चर्चा आहे. जालन्यातील 900 कोटींच्या सिडकोच्या प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. 2023 मध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी या प्रकल्पाला गती दिली होती. पाहुयात नेमकं हे प्रकरण काय आहे. जालन्यातील 900 कोटींच्या सिडकोच्या प्रकल्पाचे आदेश देवेंद्र फडणवीस यांनी दिले. 2020 मध्ये जालन्यातील रद्द केलेला सिडको प्रकल्प एकनाथ शिंदेंनी 2023 मध्ये पुन्हा सुरू केला होता. जालन्याच्या ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार संतोष सांबरेंनी पत्र लिहून मुख्यमंत्र्यांकडे चौकशीची मागणी केली होती. यानंतर या प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले आहेत. दरम्यान यावरून शिंदेंची शिवसेना आणि भाजप चांगलीच जुंपण्याची शक्यता आहे. जालन्याच्या प्रकल्पाच्या चौकशीच्या आदेशानंतर आता मुंबई महापालिकेतील घनकचरा व्यवस्थापनाचे 1400 कोटींचं टेंडर देखील रद्द केलंय. शिंदेंच्या काळात काढण्यात आलेलं टेंडर पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी रद्द करण्याचे आदेश दिलेत. या टेंडरसाठी शिंदे मुख्यमंत्री असताना फेब्रुवारी 2024 मध्ये निविदा मागवण्यात आल्या होत्या. मात्र हा प्रकल्प रद्द करण्याचा आदेश पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिला. हा शिंदेंसाठी डबल धक्का मानला जातो. विधानसभेच्या निकालानंतर एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे. त्यामुळे ते महायुतीत सक्रिय नसल्याचा आरोपही विरोधक करत असतात. महायुतीच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागल्यानं ते नाराज असल्याची चर्चा होती. गृह खात्यासाठी एकनाथ शिंदे आग्रही होते. मात्र गृह खातं हे फडणवीसांकडे गेल्यानं शिंदेंमध्ये नाराजी असल्याची चर्चा होती. पालकमंत्री पदावरूनही शिंदेंच्या शिवसेनेचे नेते हे नाराज आहेत. म्हणजेच सरकार स्थापनेपासून भाजप आणि शिवसेनेमध्ये सुरळीत सुरू नसल्याचं चित्र आहे. आणि आता फडणवीसांनी दिलेल्या धक्क्यानंतर एकनाथ शिंदेंच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.